Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना शहरबंदी आदेशास न्यायालयाची स्थगिती. सोलापूर येथील सहाय्यक पोलीस आयुक्त, विशेष कार्यकारी दंडाधिकारी विभाग एक व दोन यांच्या वतीने काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, वाहिद बिजापुरे, अझहर रामपुरे, मैनुद्दीन हत्तुरे, मोहसीन मैदर्गी, समीर हुंडेकरी इत्यादी काँग्रेस व एम I am पक्षाच्या कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक सत्तावीस एप्रिल ते सात मे रोजी मध्यरात्रीपर्यंत सोलापूर शहरामध्ये वास्तव्य करण्यास व प्रवेश करण्यास प्रतिबंध करणारा आदेश सत्तावीस एप्रिल रोजी पारित करण्यात आलेला होता. सदर आदेशाविरुद्ध माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, वाहिद विजापुरे, अझहर रामपुरे, मैनुद्दीन हत्तुरे, मोहसीन मैदर्गी, समीर हुंडेकरी यांनी सदर आदेशाविरुद्ध सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये स्थगिती मिळण्याकरिता ॲडव्होकेट रियाज शेख यांच्यामार्फत अर्ज सादर केले होते. सदर अर्जाची सुनावणी सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणे यांच्या कोर्टामध्ये झाली. सदर स्थगिती आदेशाच्या अर्जावर युक्तिवाद करत असताना ॲडव्होकेट रियाज शेख यांनी पोलिसांनी पारित केलेला आदेश हा अत्यंत चुकीचा व बेकायदेशीर आहे. तसेच सदरचा आदेश पारित करण्यासारखी कोणतीही परिस्थिती सोलापूर शहरामध्ये उद्भवलेली नाही. तसेच सी आर पी सी कलम एकशे चव्वेचाळीस चुकीचा अर्थ पोलीस प्रशासनाने लावलेला आहे. तसेच निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभाग होण्याचा तसेच प्रचार करण्याचा कायदेशीर अधिकार पोलिसांना हिरावून घेता येणार नाही. तसेच सर्व आरोपी सामनेवाला हे काँग्रेस पक्षाचे तसेच एम I am पक्षाचे व इतर पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते असून माजी नगरसेवक देखील आहेत. त्यांना सोलापूर शहरामधून एक प्रकारे तडीपार केल्यास व शहरबंदी केल्यास त्याचा परिणाम मतदानावर होऊ शकतो. तसेच त्यांना प्रचारापासून रोखण्याकरिता एक प्रकारे षडयंत्र रचून सदरची कारवाई द्वेषबुद्धीने करण्यात आलेली आहे, असा युक्तिवाद केला व सदर आदेशास स्थगिती मिळण्याची विनंती केली असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून व परिस्थितीचा विचार करून सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी पोलीस प्रशासनाच्या वतीने काढण्यात आलेला शहरबंदीचा आदेश दिनांक दोन मे रोजी पर्यंत स्थगिती दिलेला आहे.